लोकनेते, माजी खासदार तथा विद्यमान आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राष्ट्रवादीचे युवा नेते रोहनजी कांबळे यांच्या वतीनं आज राज कॉर्नर नांदेड येथे भव्य दिव्य असं महारक्तदान शिबिर सकाळपासून चालू आहे. आताच जिल्ह्याचे नेते आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब या महारक्तदान शिबिराला भेट देऊन, मार्गदर्शन घेऊन पुढील कार्यक्रमास निघालेले आहेत. खरं तर नांदेड जिल्ह्यामध्ये प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांचा वाढदिवस हा काल असून सातत्याने तीन दिवस झालं हर्षोल्लास जल्लोषामध्ये सर्व महारक्तदान शिबिर असते, आरोग्य शिबिर असते, कीर्तन असेल, कवी संमेलन असेल, मोठ्या प्रमाणामध्ये हा वाढदिवस खूप मोठ्या प्रमाणात उत्साहामध्ये कार्यकर्त्याचा आहे. रोहनजी कांबळे यांच्या वतीने जो सकाळपासूनचा आतापर्यंत जवळपास सव्वाशे ब्लड डोनेशन इथं झालेलं आहे आणि अजूनही सायंकाळपर्यंत ब्लड डोनेशन चालणार आहे. त्यामुळे रोहनजी कांबळे यांना मी खूप शुभेच्छा देतो.
नांदेड लोकसभेचे माजी खासदार आणि लोहा कंधार मतदारसंघाचे आमदार माननीय श्री प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राजकॉर्नर येथे मी रोहन कांबळे माझ्या सहकार्यांनी राजकॉर्नर येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजन केलं होतं.